कोल्हापूरच्या आमदारांना सीमा भागातील अवैध व्यवसायाचा त्रास. सीमा भागातील अवैध व्यवसाय जोरात कोल्हापुरात सुरू आहेत. त्यामुळे येथील तरुण बिघडत आहेत. यावर बंदोबस्त करावा अशी मागणी कोल्हापुरातील आमदार यांनी आरोग्यमंत्री व कुटुंब कल्याण मंत्री, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली. आमदार शिवाजी पाटील, आमदार राहुल आवाडे, आमदार राजेंद्र यड्रावकर यांनी सीमा भागातील अवैध व्यवसाय जोरात आपल्या मतदारसंघात येत आहे. गांजाचे प्रमाण यामध्ये वाढत आहे. जिल्ह्यातील तरुण पिढी बिघडत आहे, याबाबत चिंता व्यक्त केली. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी तारखेसाठी हद्दपार गुंड येत असल्याचा खुलासा केला. मात्र आमदार आवाडे यांनी तारीख नसताना सुद्धा गुंड फिरत असतात याची खबरदारी घेण्याची सूचना केली. इचलकरंजीतील हद्दपार केलेले गुंड शहरात बिनधास्त फिरत आहेत. गांजा विक्रीचे प्रमाण वाढत असल्याचे सुद्धा आवाडे यांनी यावेळी सांगितले. यावेळी क्रीडा अधिकाऱ्यांच्यावर सुद्धा चांगलेच ताशेरे ओढण्यात आले. क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ यांच्याबाबत तक्रारी आल्यानंतर त्यांना चांगलेच झापण्यात आलं. यापुढे लोकप्रतिनिधींना विचारून निधी वाटप केला जाईल असा खुलासा अडसूळ यांनी यावेळी केला.